CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Warna valley public स्कूलला जिम्नॅस्टिक मध्ये दुहेरी यश. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर येथे पार पडलेल्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र, पुणे अंतर्गत शालेय शासकीय जिल्हास्तरीय जिम्नॅस्टिक ॲक्रोबॅटिक स्पर्धेत आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी दुहेरी सोनेरी यश संपादन केले. सदर खेळाडूंचा स्पर्धेतील निकाल पुढील प्रमाणे. मेन्स पेअर प्रथम श्रेयस काकसो पाटील बारावी, केदार सचिन सावंत बारावी. मेन्स ग्रुप प्रथम अभिनव नितीन पाटील दहावी, सार्थक संभाजी इंगळे दहावी, प्रणव अजय भोगल दहावी, ओमकार लहानू केदार दहावी. वरील खेळाडूंची सांगली येथे होणाऱ्या शालेय शासकीय विभागीय जिम्नॅस्टिक ॲक्रोबॅटिक स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे जिम्नॅस्टिक ॲक्रोबॅटिक्स प्रशिक्षक कुणाल दरवान सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे व्यवस्थापक अजिंक्य पाटील सर, निलेश लंबे सर, शामराव पाटील सर, समीर शेटे सर यांचे प्रोत्साहन मिळाले. तसंच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. CT India News साठी प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.